एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, बहरेन मी, लहरेन मी. काय सुंदर शब्द आहे तो. मी बदललो पाहिजे आतून, मी मोकळा झालो पाहिजे, माझं वृत्त्यंतर झालं पाहिजे. आणि हे एकाच जन्मामध्ये दुसरा जन्म घेणं म्हणजे मुक्ती आहे. हा द्विज, खऱ्या अर्थाने द्विज या शब्दाचा अर्थ हाच आहे की एक आईच्या उदरातून झालेला जन्म आणि दुसरा गुरुकृपेने झालेला जन्म, अनुग्रहाने झालेला जन्म. आणि मुक्ती हा नवीन जन्म आहे आपल्यामध्ये. स्वतःच्या आतमध्ये स्वतःला पुन्हा गवसणं आहे. आमच्याकडे एक महाराजांच्याकडे येणारे गृहस्थ आहेत, साठ सत्तर वर्षाचे आहेत. त्यांना मी एकदा गमतीने विचारलं, म्हटलं दादा आपलं वय किती? म्हणाले पाच वर्ष. म्हटलं पाच वर्ष कसं काय वय तुमचं? म्हणे अनुग्रहून पाच वर्ष झाले, नवीन जन्म तेव्हाच मिळाला म्हणे. खरं छान आहे, आवडलं मला. अनुग्रह होतो त्या क्षणी खरं तर आपला नवीन जन्म झाला, त्या क्षणी मुक्ती प्राप्त झाली आहे.